नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन म्हणजे एक निसर्गाने दिलेले अमूल्य भेट आहे. यातील प्रत्येक नवा अनुभव नवा आनंद आणि नवी शिकवण देऊन जातो. सुखदुःखाच्या वळणावर सकारात्मक विचार ठेवणे आणि प्रेरणादायी विचारामधून आपले मार्गदर्शन करणे हेच खऱ्या आयुष्याचे सार आहे. कुणावर आधारित विचार आपल्याला खचून न जाता पुन्हा उभारीची ताकद देतात. हे विचार आपल्या मनाला सकारात्मकतेकडे वळवतात, आत्मविश्वास जागवतात आणि जीवनाकडे एका नव्या दृष्टीने पाहायला शिकवतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जीवनाचे खरे सौंदर्य समजावून देणारे आणि प्रत्येक टप्प्यावर प्रेरणा देणारे विचार मिळतील. हे विचार तुमच्या दिनचर्याला अर्थपूर्ण बनवतील आणि तुम्हाला आत्मविश्वासाने पुढे जाण्यास मदत करतील. व्हिडिओला पुढे जाण्या अगोदर जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. संकट ही तात्पुरती असतात, पण त्यातून शिकलेला धडा कायमस्वरूपी असतो. आयुष्यातले प्रत्येक क्षण महत्त्वाचे असतात, त्यात योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. संकटातून संधीचा जन्म होतो. आयुष्यातील प्रत्येक संकट ही एक नवीन शिकवण आहे, जी आपल्याला अधिक मजबूत बनवते. समाधान हे एक जीवनातल्या सर्वात मोठ्या संपत्तीपैकी आहे. जे काही आपल्याकडे आहे त्याचे समाधान मानून चला. वेळ हा अमूल्य आहे, प्रत्येक क्षणाला मोल द्या. आज जे काही करू शकता ते उद्यावर ढकलू नका. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणे. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे जाते. आयुष्य हे एक संगीताचे कार्यक्रम आहे. प्रत्येक सूर, चढउतार आपल्याला काहीतरी शिकवतात. आपले कान उघडे ठेवा आणि प्रत्येक तालात जीवनाचे सौंदर्य शोधा. अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कुणाच्याही चुका मोजत बसू नका, आयुष्यच त्याला त्याच्या चुकीची शिक्षा देईल. जगाशी प्रामाणिक राहण्यापेक्षा आधी स्वतःशी प्रामाणिक राहा, तरच आयुष्याशी सामना करता येईल. आयुष्य म्हणजे पत्त्याचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणे यावर आपले यश अवलंबून असते. आयुष्यात पुढे जायचं असेल तर आपल्या अनावश्यक गरजा वाढवणार नाहीत याची काळजी घ्या. आयुष्यात विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि मग स्वतःला त्या कार्यात पूर्णपणे झोकून द्या. कधीकधी संकटे आली की दोन पावले मागे सरकणे हिताचे असते. वाघ दोन पावले मागे सरकतो, तो मागे हटण्यासाठी नव्हे तर पुढे झेप घेण्यासाठी.
जो काळाचा रोख पाहून मागे सरकतो तोच माणूस काळाच्याही पुढे जाऊ शकतो. प्रेम आणि विश्वास कधीच गमावू नका, कारण प्रेम हे तुम्हाला प्रत्येकावर करता येत नाही आणि विश्वास देखील प्रत्येकावर ठेवता येत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.